नगर नगरपर्व न्यूज ट्वेंटी फोर बातमी सामान्य माणसाच्या हक्काची चौदा तारखेला अहिल्यानगर शहरातील व्यापारी श्री हे आपलं दैनंदिन कामकाज अटकून दुकान बंद करून साधारण पावण नऊ वाजेच्या सुमारास घराकडे जात असताना मागून आलेल्या दोन मोटरसायकलवर आलेल्या दोन इस्मानिक त्यांना थांबवून त्यांचा रस्ता आणि त्यांना भाई का फोन आएगा तो बात कर लेना असं म्हणून काहीतरी हत्यार दाखवून आणि धमकी दिलेली होती त्यानंतर पोलीस स्टेशनला आल्याने तोफाना पोलीस स्टेशनला त्या दोन आज्ञात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता सदर आसमा आज्ञात इस्मानने त्यानंतरही दोन वेळा त्यांना मेसेज पाठवून आणि धमकी दिलेली होती व्यापारी वर्ग असल्यामुळे व्यापारी हे भेभीत झालेले होते त्याप्रमाणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री जागजी ओलासा यांनी स्थानिक गुन्हे शाखेला या गुन्ह्याचा तपासताना सूचित केले होते त्याप्रमाणे गुन्ह्याच्या तपासामध्ये मिळालेले सी सी टी व्ही फुटेज तसेच जो ज्या फोनवरून कॉल करण्यात आलेले होते या सर्वांचं विश्लेषण करण्यात आलं आणि आरोपी अजय अरुण साळवे व प्रणव उघडे राहणार अहिल्यानगर या दोघांना ताब्यात देण्यात आलेला आहे त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि पैशाच्या मुहापाई हा गुन्हा केल्याचं त्यांनी कबूल केलेला आहे